दोन भावात झालेल्या आपसी वादातून लहान भावाने मोठ्या भावाची गोळी झाडून हत्या केल्याची घटना बुधवारी घडली होती. या प्रकरणातील तिन्ही आरोपींना रामनगर पोलिसांनी अटक केली आहे. सोनू सिंग टाक, लाला उर्फ नैनेश शाह तसेच आरोपी सोनू सिंग टाक याला आसरा दिल्याबद्दल पवन पाटील यालाही पोलिसांनी अटक केली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा आणि रामनगर पोलिसांनी केली.
पोलीस स्टेशन रामनगर हद्दीमध्ये दिनांक 30 जुलै 2025 रोजी सायंकाळी 17 वाजून 20 मिनिटांनी बुधासिंग जीतसिंग टाक यांना अग्निशस्त्रातून गोळी मारून ठार मारल्यासंबंधाने पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपासामध्ये आरोपी सोनूसिंग टाक, त्यानंतर दुसरा आरोपी लाला शहा असे दोन नावं निष्पन्न झाले होते. तपासामध्ये दोनही आरोपींना पोलीस स्टेशनची टीम असेल, स्थानिक गुन्हे शाखेची टीम असेल, यांनी मेहनत घेऊन दोनही आरोपींना अरेस्ट केलेलं आहे. आणि त्यानंतर आरोपीकडून जे गुन्ह्यामध्ये अग्निशस्त्र वापरलेलं आहे ते सुद्धा तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक शेख यांनी जप्त केलेलं आहे. आणि तपासामध्ये असे निष्पन्न झालेलं आहे की एका आरोपीला पळून जाण्यासाठी दुसऱ्या एका आरोपीने मदत केलेली आहे. त्यामुळे सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपी क्रमांक 3 पवन पाटील हा निष्पन्न झाला असून त्याला सुद्धा अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक शेख करत आहेत.